प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी, आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. Shirur Lok Sabha मतदारसंघात कोणाची हवा, खासदार कोण हवा असा प्रोग्राम आपण सुरुवातीला चालवलेला होता. लोकांचा प्रतिसाद खूप मिळाला. आता कोण खासदार निवडून यायला हवा, आढळराव की कोल्हे? आपल्यासोबत अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे चाहते घोडेकर आहेत, त्याचबरोबर शरदचंद्र पवार यांच्या गटाचे प्रवक्ते विजयराव कुऱ्हाडे आहेत. आता काय कोणाची बारी लागेल, कोणाचा टांगा पलटी होईल, कोणाचं घोडं फरार होईल, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माझाच नेता विजयी होणार, माझाच उमेदवार विजयी होणार, आमचा नेता ह्या गावामध्ये एवढा चालला तेवढ्या मतांनी पुढे राहणार, अशा प्रकारच्या चर्चा झाल्या.
बोला बोला.
आता आपण सध्या पाहतोय निकाल चार जूनला जरी असला तरी अनेक गावांमध्ये कोल्हे आणि आढळरावांचे विजयी खासदार झाले म्हणून फ्लेक्स पाहायला मिळत आहेत. वस्तुस्थिती मात्र नेम नेमकी काय असणार आहे हे चारला स्पष्ट होणार आहे. आज मात्र सगळेच कार्यकर्ते आमचाच उमेदवार विजयी झाला असं सांगतायत. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी पाच वर्षामध्ये जे काही कामं केली तेही सगळ्यांच्या समोर आहेत. माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी पंधरा वर्षामध्ये काय कामं केली होती तेही लोकांच्या समोर आहे. परंतु अमोल कोल्हे एक नौखागडी असतानाही दोन हजार एकोणीसला आढळरावांना त्यांनी चितपट केलं होतं. आता परिस्थिती बदलली, सगळे पक्ष फुटले, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शरद पवार काका पुतणे वेगळे झाले. असो, हा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात कोण विजयी होईल याची सुरुवात आपण विजयराव कुऱ्हाडे यांच्यापासून करू. सर, काय सांगाल, या मतदारसंघात मतदारांचा कल कोल्ह्यांच्या बाजूने जास्त राहण्याची काय कारणं असतील आणि आढळराव बॅकफुटवर का राहतील?
वाणी साहेब, तुमच्याच माध्यमातून विघ्नहर टाइम्स परिवाराच्या माध्यमातून आपण बघतो, तुम्ही अगदी काला मला कोपरे मांडव्यापासून तर आण्यापासून आण्यापासून नाण्यापर्यंत जी काही राजकीय या मतदानामध्ये जी परिस्थिती होती ती तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तो कल तुम्ही जाणून घेतलेला आहे. आणि तुमचाही कल असा दिसतो की तुमच्या जे कानातल्या गोष्टी त्या तुम्हाला अशा वाटतात की तुमच्या बातमीच्या माध्यमातून दिसतं की कोल्हेंना या ठिकाणी लीड मिळण्याची, तालुक्यातून आधीच लीड मिळण्याची शक्यता आहे किंवा ती मिळेल. मला वाटतं की आपण ह्या गोष्टीकडे असं पाहिलं पाहिजे की अनेक कार्यकर्ते असं म्हणतात की मागच्या निवडणुकीमध्ये कोल्हे असं होतं आणि आता निवडणुकीमध्ये असं आहे, तर ते सगळे संदर्भ आता बदललेले आहेत. मुळामध्ये चौदा साली मोदी लाट, एकोणीस सालामध्ये येथील काही असणारी लाट, काही मुद्दे, काही प्रभावित करणारे मुद्दे होते देशासमोर, ते सगळे मागे पडल्याच्या नंतर बेरोजगारी, महागाईच्या विरोधामधला राम मंदिराचा मुद्दा सुद्धा गळून पडला या निवडणुकीमध्ये. आणि भाजप आणि एकूण केंद्रातल्या सरकारचे हुकुमशाही दडपशाहीच्या विरोधामध्ये असणारा हा एल्गार हा आता खरं तर लोकांनी जे काही मुख्यमंत्री जेलमध्ये घालण्याचं काम झालं, केजरीवाल गेले, सोरेन गेले, झारखंडचे मुख्यमंत्री जेलमध्ये गेले, घातले त्यांना, कारवाई केल्या, ईडी मागे लावले, पक्ष फोडले, या सगळ्या पार्श्वभूमीवर जो जागरूक आणि सजग मतदार आहे त्याने निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय घेतल्याच्या नंतर पवार साहेबांबरोबर राहण्याचं भूमिका ठेवण्याची जी काही महत्त्वाची कामगिरी बजावली ती कोल्हे साहेबांनी केल्यामुळं, उद्धवसाहेब ठाकरे, पवार साहेब, काँग्रेस पक्ष यांना सहानुभूती असल्यामुळं एकूण देशाचा माहोल पाहता, बदलाचं वातावरण पाहता मोदी शहांच्या विरोधात असणारी लाट पाहता या मतदारसंघामध्ये शिरूर लोकसभेचा खासदार होण्याकरता डॉक्टर कोल्हे यांना कुठली अडचण नाही. त्या उलट आढळराव साहेबांनी काय केलं की मला आता कोल्हेंना पाडण्याकरता उभं राहायचंय म्हणून त्यांनी दंड थोपटले, मला यांचा पराभव करायचा, हा एक अजेंडा घेऊन ते समोर आले, ते लोकांना पटलं नाही. दुसरं, ते पक्ष बदलताना खूप उशीर लावला, तिकीट मिळवायचं म्हणून महायुतीबरोबर जायचं होतं, एकदा एकनाथ शिंदे सोबत गेले, मग अजितदादांकडे गेले आणि मग त्यांनी हातामध्ये घड्याळ बांधलं. ज्या चिन्ह आणि पक्षाबाबत सुप्रीम कोर्टामध्ये वाद चालू आहेत त्या घड्याळाच्या चिन्हावर त्यांनी लढायचा प्रयत्न केला, ते लढले, त्यांचा दावा आहे की ते विजयी होतील. पण हे सगळे पॅरामीटर पाहता डॉक्टर कोल्हे यांना विजयापासून आता कोणीही रोखू शकणार नाही अशी परिस्थिती मतदारसंघामध्ये आहे. कारण ज्या ज्या पोलिंग बूथवर काम करणारे पोलिंग एजंट होते, हडपसरमध्ये असतील, भोसरीमध्ये असतील, शिरूर तालुक्यामध्ये असतील, या सगळ्यांनी खूप चांगलं त्यांचं ऑब्झर्वेशन राहिलेलं आहे. आणि जे काम करणारे शिक्षक कर्मचारी असतील किंवा सरकारी कर्मचारी यंत्रणा असतील, त्यांचा एक पोल तोच आहे की यामध्ये कोल्हे साहेबांना लीड मिळण्याची त्यांची पण शक्यता त्यांच्या मनातून त्यांनी खाजगीमध्ये वर्तवलेली आहे. मला वाटतं चांगलं मागचं पवार साहेबांच्या जवळजवळ असणाऱ्या शहाण्णव सभा ज्या आहेत, म्हणजे अगदी पन्नास दिवसामध्ये शहाण्णव सभांचं साहेबांनी केलं, साठ दिवसामध्ये शहाण्णव सभा रेकॉर्ड केलं असं म्हणावं लागेल चौऱ्याऐंशीव्या वर्षी ह्या भर उन्हामध्ये ही गोष्ट मतदारांना, लोकांना खूप भावलेली आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन मनसेची जी दुटप्पी भूमिका होती किंवा मोदींना ते अगदी राजसाहेब ठाकरे कुठल्या भाषेत बोलायचे आपण पाहिलं आणि त्यांच्याच गळा भेट घेऊन त्यांनी गळ्यात पडले आणि अशी अभद्र
जर राज ठाकरे तुमच्या सोबत आले असते मदतीला, तुमचं हे वक्तव्य राहिलं असतं मनसेबद्दल?
नाही जर तर अर्थ नाही जे घडलं त्यावर बोलतो आणि साहेब आपण, त्यांनी ज्या प्रकारे ते महायुतीमध्ये सामील झाले आणि अचानक प्रकारे जे ट्विस्ट घेतला केला त्याच्यामुळं लोकांमध्ये राग निर्माण झाला आणि त्याची प्रचिती, त्याचा प्रत्यय मतदानामधून आपल्याला दिसेल ही आम्हाला खात्री आहे. म्हणून डॉक्टर कोल्हे साहेब हे आता मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातून पुन्हा एकदा खासदार होतील.
विजयराव, तुमच्याकडे परत येतो. घोडेकरजी, तुम्ही काय सांगाल, आढळरावांचं चित्र या वेळेला कशा पद्धतीनं जमेचं असेल? मागच्या वेळेला तुम्ही कोल्हेंच्या सोबत होता, असं काय घडलं तुम्ही कोल्हेंना सोडलं आणि आढळरावांच्या सोबत आलात?
मागच्या निवडणुकीचा जर संदर्भ आपण घेतला तर मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला परिस्थिती वेगळी होती. आढळराव दादा हे सलग तीन वेळा त्या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने वेळोवेळी निवडून आले होते आणि नंतरच्या काळामध्ये नाही म्हटलं तरी या मतदारसंघामध्ये अमोलजी कोल्हे साहेबांसारखा एक चांगला उमेदवार सर्वांना मिळाला होता आणि त्या पद्धतीनं सगळ्याच लोकांनी मग जुन्नर असन, खेड असन, आंबेगाव असन, अगदी पूर्ण मतदारसंघ सगळी मंडळी त्या ठिकाणी जोशात काम करायला एकत्र आली होती. आणि आढळरावांना त्यावेळेस थोडंसं किती नाही म्हटलं तर तीन वेळा सलग ते असल्यामुळं थोडी नाही म्हटलं तरी थोडीशी नकारात्मकता त्यांच्याबाबत झाली होती. आणि नव्यानेच कोल्हे साहेब चांगल्या पद्धतीचा एक तरुण उमदा उमेदवार, त्यामध्ये तो स्थानिक जुन्नरचा रहिवासी असलेला आणि मालिकेच्या संदर्भातून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मालिकेच्या संदर्भामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ते त्या ठिकाणी काम केलं. आणि हे काम केल्यामुळं खरं तर एक चांगल्या पद्धतीचा आढळरावांना ते टफ देणारा उमेदवार त्यावेळी निश्चित होता आणि त्या पद्धतीनं आम्ही देखील सगळ्या मंडळींनी काम केलं. दुसरी गोष्ट जर सांगायची झालं तुम्हाला तर एक खरं तर समाजाचं जर म्हटलं तर समाजाच्या बाबतीत जर विचार केला तर प्रामुख्याने पहिल्यांदा कुठंतरी समाजाला या ठिकाणी प्रतिनिधित्व करायची संधी मिळत होती. याआधी साधारणपणे तीस चाळीस वर्षापूर्वी आमच्या आळेगावचेच कैलासवासी मुकुंदराव ठगोजी पाटील हे त्यावेळी लोकसभा लढले होते, भुजबळ पाटील लोकसभा लढले होते.
भुजबळ पाटील.
त्यावेळी त्यावेळेस आम्ही कदाचित लहान असेल किंवा आमचा जन्मही झाला नसेल, तो काळ मला फार सांगता येत, पण जुनी लोक आमची सांगतात की त्यावेळी त्यावेळी त्यांनी निवडणूक लढली आणि त्या निवडणूक लढल्यानंतर त्या ठिकाणी अण्णासाहेब मगर कोण होते त्यांच्या विरोधात, ते त्यावेळी निवडून आले आणि यांचा दुर्दैवाने पराभव झाला थोड्या मताने.
हो हो.
ती एक सल अनेक वर्ष आमच्या मनामध्ये होती आणि व चला बा कुठेतरी एक चांगला उमेदवार समोरच्याला मात देईल असा उमेदवार आपल्याला मिळाला आहे आणि तरुण असल्यामुळे आपणही तरुण आहे, उद्या वीस पंचवीस वर्ष हे नेतृत्व आपल्याला पुरेल अशा पद्धतीने सर्वांनी आम्ही विचार केला होता आणि एकजुटीने सगळे अगदी एकजुटीने कामाला लागलो. परंतु पुढच्या काळामध्ये ते निवडणूक झाली, निवडून आले ह्या पक्षामध्ये सगळ्यांनी त्यांना स्थानिक आता अतुल शेठ असतील तालुक्यातून, बाकीच्या तालुक्यातून वळसे पाटील असतील, अजितदादांनी चांगल्या पद्धतीने त्यांना ताकद दिली आणि खऱ्या अर्थाने ते त्यावेळी आढळरावांचं दोन अडीच लाखाचं एक चौदाचं जे लीड आहे ते लीड तोडून ते साधारणपणे अठ्ठावन्न साठ हजार मतांनी त्यावेळेस निवडून आले आणि खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद झाला, आपल्या तालुक्याला देखील आनंद झाला की आपल्या तालुक्यातून पुन्हा एकदा शंकर बाबांनंतर कुणीतरी खासदार झाले, हा एक आनंद झाला. आणि आम्हाला सगळ्यांना वाटलं की आता हे नेतृत्व आपल्याला पुरेल पुढचे पुढचे वीस पंचवीस वर्ष एक दोन पिढ्या आपल्याला आणि चांगले. परंतु मधल्या काळामध्ये ते निवडून गेल्यानंतर निवडून गेल्यानंतर काहीसा त्यांचा संपर्क कमी झाला. मी म्हणतो तुमचा संपर्क नसू द्या पण तुमच्या ऑफिसची काहीतरी वेळ असू द्या किंवा दिवस ठरवा, त्या त्या निमित्ताने लोक तिथं आपल्या प्रश्न घेऊन तुमच्या ऑफिसला येतील आणि तुमच्या ऑफिसला आल्यानंतर काय ते भेटीगाठी आणि ते काय मी म्हणतो आमचा प्रश्नाचा तिथं निराकर हो नाही हो, पण तुम्ही भेटले तरी आम्हाला समाधान आहे का बा आपण निवडून दिलेला माणूस आपल्याला भेटतोय, आपली कामं होत आहेत. मी म्हणतो आज नाही मार्गी लागलं तर पंधरा दिवसांनी लागेल, महिन्याला लागेल, ह्या सगळ्या गोष्टीची अपेक्षा लोकांकडून होती. परंतु त्यावेळी अपेक्षा भंग झाला आणि त्यावेळी पुढच्या काळामध्ये मग अपेक्षा भंग झाल्यानंतर कुठंतरी नाहीतरी म्हटलं तरी जरी माणूस आपल्या बरोबरचा असला, आपल्या तालुक्यातला असला तरी त्या माणसाबद्दल थोडी नकारात्मक लगेच पाच वर्षाच्या आतच ती तयार झाली. आणि मग नंतर आता पुढे निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर मग आता आढळराव दादा पहिले त्या शिवसेनेत होते, नंतर त्यांची शिवसेनेने काही
तुम्ही आढळरावांच्या प्रेमात कसे पडले?
सांगतो ना, याचं कारण सांगतो. आम्ही आढळरावांच्या प्रेमात पडलो म्हणजे तसं आढळराव दादांचं काम होतंच. आम्ही साधारणपणे दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा आम्ही आढळराव दादांबरोबरच होतो. परंतु आम्हाला एक चांगलं नेतृत्व आढळराव दादांपेक्षाही चांगलं मिळते, जे आम्हाला तरुणांना पुढचे वीस पंचवीस वर्ष पुरणारे असं जर नेतृत्व आम्हाला आमच्याच तालुक्यात मिळत असेल जुन्नरमध्ये, शिवजन्मभूमीमध्ये, तर मग आम्ही का त्याच्याबरोबर जाऊ नये? म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही त्या नेतृत्व
एकोणीसला त्यांच्या सोबत जाऊन चूक झाली
शंभर टक्के चूक झाली. मी पाठीमागच्या वेळेसही तुम्हाला बोललो, आम्ही मोकळ्या भावनेने मनमोकळेपणाने आम्ही त्यांच्यावर प्रेम केलं, परंतु त्यांनी जे आमच्यावर मतदारांवर प्रेम करायला पाहिजे होतं
म्हणजे साहेब झालं ते झालं, आता निवडून कशी येतील, काय येतील, कोण येतील याची आपण चर्चा तो झाला प्रचाराचे मुद्दे, ते झाले प्रचाराचे मुद्दे.
नाही. प्रश्न सर सर एक एक मिनिट, मी तुमच्याकडे येतो, तुमच्याकडे मी येतो, तुमच्याकडे येतो.
त्यांना व्यक्तिगत उमेदवार आवडला नाही आवडला हा विषय नाही आहे.
आता मला एक सांगा, महत्वाचा मुद्दा म्हणजे काय परिस्थिती पाहायला मिळेल आढळरावांना जुन्नर तालुक्यामध्ये किती मतांचं लीड मिळेल,
नाही. आता जुन्नरचा जर तुम्ही विषय घेतला तर जुन्नरमध्ये स्थानिक उमेदवार असल्यामुळं आढळरावांना थोडं कमी मताधिक्य राहील, परंतु मागच्या एवढा फरक नाही राहणार.
किती फरक आहे?
मागच्या वेळी साधारणपणे चाळीस एक हजार मताचं, पस्तीस चाळीस हजार मताचं लीड मागच्या वेळी कोल्हे साहेबांनी घेतलं होतं. एवढे एवढी टक्केवारी लीडची राहणार नाही, कारण मागच्या वेळेस ती कुरी बाटी होती, कुठली त्याच्यावर डाग लागावा असं काही बोलायजोगं नव्हतं. आणि आढळराव दादांना मागच्या वेळेस तुम्हाला म्हणलं ते सलग तीन वर्ष आल्या, तीन टर्म आल्यामुळं ती थोडीशी नकारात्मक त्यांच्या बाबतीत होती, ती त्या परावर्ती तिकडे मतदान झाली, पण ती आता नाही. आणि आता नाही तर जुन्नरचा जर विषय घेतला आपण तर जुन्नरमध्ये आदरणीय आमदार अतुल शेठ बेनके असतील, आदरणीय आशाताई बुचके असतील, आदरणीय माजी आमदार शरददादा सोनवणे असतील, हे तिन्ही माणसं
मग तिघही मातबर नेते असतानाही जुन्नरमधून कोल्हेंना लीड मिळणार, याचं काय समजायचं?
बरोबर आहे ना. याचं कारण तुम्हाला सांगतो, किती काय म्हटलं तरी नेते मंडळींनी त्यांच्या जागी त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं, पण शेवटी तिथं बटन दाबायचं तर ते मतदारांच्या हातात आहे. त्यांना जो जोर लावायचा तो त्यांनी लावलाय.
तुम्हाला मान्य आहे जुन्नरमधून कोल्हे मताधिक्य घेणार, त्याचं कारण मात्र माहित नाही.
मान्य म्हणजे कारण मला माहिती आहे ना, कारण माहिती आहे, शेवटी तुम्ही प्रत्येक मतदाराच्या बोट दाबायला तर तिथे जाणार नाही.
काय करायचं?
स्थानिक
अमोल कोल्हे मतदारसंघात आले नाही, फिरले नाही, आमचा भ्रमनिरास झाला असं म्हणताय.
हो हो
मग असं म्हणता नाही जुन्नरमध्ये तुमचं मताधिक्य घटणार हेही मान्य करताय.
हे कशासाठी म्हणतो तुम्हाला, हे हे आता आम्ही राजकारणात आहे किंवा समाजकारणात काम करतो, आम्ही कुठेतरी प्रतिनिधी म्हणून काम करतो, आम्हाला त्याचा अनुभव आलाय. परंतु जे काही सर्वसामान्य लोक आहेत ते काय विचार करणार, तालुक्याचा आपला माणूस
मुळात वाणी साहेब,
तर आपण सरांना काय सर
त्याला द्या.
आबा तुम्ही हा जो मुद्दा काढला आता की आदरणीय आमदार साहेब असतील, शरददादा असतील, आशाताई असतील, यांचा काही अंशी प्रभाव पडेल, पण त्यांच्याही हातातून निवडणूक त्यांच्या हातात राहिली नव्हती, ती बाहेर गेली होती.
पुढे तुमच्याकडे येतो परत. हा सर काय मग
ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतली होती. त्याचे कारण अशी होती बघा, एकतर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, केंद्रातलं सरकार धोरण आणि शेतकरी,
धनशक्ती कोणाची?
धनशक्ती सत्ताधाऱ्यांची, केंद्रातले धन अमित शहा आणि हे सगळे आठ हजार कोटीचा इलेक्ट्रल बॉन्डचा घोटाळा आणि एवढा पैसा, आता हेच मी सांगायची गरज नाही, मुद्दे राष्ट्रीय मुद्दे आहेत, हे लोकांना माहिती आहे.
केंद्रातली.
म्हणजे सोशल मीडिया असं माध्यम आहे की लोकांना ते सगळं ऐकायला वाचायला पाहायला मिळतं.
अमोल कोल्हे तालुक्यात फिरले नाही अशा अनेक टीका झाली.
तालुक्यामध्ये तो मुद्दा का मिळेल, हा काय याचं हेच कारण तुम्हाला सांगतो, ते फिरले नाहीत, लोकांमध्ये आले नाहीत.
असं असताना कोल्हेंना मताधिक्य कशामुळे का मिळेल?
हे कधी सुरू झालं? जो ज्या वेळेला त्यांनी भूमिका शरद पवारांबरोबर घेतली, अजित पवारांना सोडलं, हे सुरू झालं, तोपर्यंत ते प्रत्येक बॅनरवर होते, प्रत्येक कार्यक्रमाला त्यांना इन्व्हाइट केलं जायचं, येत नव्हते तोपर्यंत.
सर, कार्यकर्ता दूर झाला की त्याचे त्याचे ज्या काही चुका प्लस मायनस लोक सांगायला सुरुवात करतात ते कोल्हे साहेबांना पण लागू.
शंभर टक्के आपले आमदार साहेब सुद्धा त्यांना बोलत होते, पण तेच आमदार साहेब अमोल कोल्हेंच्या बाबतीमध्ये दोन महिन्यापूर्वी पक्षफुटाच्या अगोदर त्याचं कौतुक करत होते.
आपण जरा पुढे जाऊया.
शिवसंस्कार सृष्टीच्या बाबतीमध्ये त्यांनी काम केलं त्यांना मान्य आहे.
म्हणजे कोल्हे साहेबांना पण लागू आहे. कोल्हे साहेब म्हणाले गल्फ कंट्रीमध्ये बँकांचे व्यवसाय आहेत, दूर गेल्यामुळे ना,
नाही, व्यक्तिगत राजकारणातले व्यक्तिगत आरोप त्यांनी त्यावेळी केले असतील.
हा म्हणजे दोघांना पण लागू आहे.
राजकारणात त्यांची मैत्री व्यक्तिगत मैत्री आहे, राजकारणातले आरोप ते राजकारणात करतील, ते मला त्या दोघांमध्ये जायचं नाही. मला सांगायचा हा मुद्दा आहे की या सगळ्या तिघांचा, तिन्ही नेत्यांचा किंवा आणि कोणी असतील महायुतीमधले जे काही घटक असतील त्यांचा प्रभाव मतदारावर पडला का? तर माझं म्हणणं काही अंशी पडला. पण त्याच आमदार बेनके साहेबांना पक्षाच्या निर्णय घेण्याच्या भूमिकेमध्ये जी बैठक लावली त्यावेळी तालुका सांगत होता लाभार्थी काही लोक सोडून की तुम्ही पवार नाही, ऐका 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 ना, हेच ना,
त्या विषयावर आपण नंतर सध्या तूर्त चर्चा आपण असं करू, कोल्हे साहेबांचं
लोकसभा.
नाही हाच मुद्दा आहे ना, हाच मुद्दा आहे ना.
मताधिक्य कसं वाढेल,
तेवढे लोक सांगत होते की साहेब पक्ष आपला पवार साहेबांवर राहायचंय, आपल्या फुटीवर जायचं नाही. तेवढे आमदारांनी हॉल्ट केला, निर्णय पॉज केला आणि मी लढाईच्या मानसिकतेमध्ये नाही, मी सहा महिने निर्णय न घेता ते राहिले, नंतर ते निर्णय घेतला.
ठीक डावपेचाचा भाग असेल.
हरकत नाही ना, त्यांचं राजकारण त्यांच्याशी राहू द्या, हरकत नाही. त्याच्यामुळे लोकांमध्ये एक गोष्ट निर्माण झाली की आमदार साहेब हे सोयीची भूमिका घेत आहेत, त्यामुळे लोकसभेला यांच्यावर जाण्यात काही अर्थ नाही. काही कार्यकर्ते त्यांच्यासोबत गेले, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले बुजुर्ग जुने बहुतांश कार्यकर्ते, आदिवासी बहुल भाग असेल, मुस्लिम मायनॉरिटीज लोक असतील, ओबीसीचे काही लोक असतील, हे सगळे लोक आमदारांच्या विरोधामध्ये गेले. नंतर ते कोल्हेंना जॉईन झाले. पहिले ते आमदारांच्या विरोधामध्ये गेलेत, ते आधी कोल्हेंना जॉईन झाले, आमदारांच्या विरोधामध्ये नाही गेले, हे लक्षात घ्या. उमेदवार कोल्हे साहेब आहेत हा विषय नंतरच आहे, पण आमदाराची भूमिका चुकली म्हणून लोक नाराज झालेले, ती गोष्ट पहिली घडलेली. हीच परिस्थिती आशाताईंच्या बाबतीमध्ये पण झाली की जे आढळराव पाटलांनी आशाताईंना पक्षातून वाईट शब्द आहे, हकलो हक्काय काय हकालपट्टी केली, त्या ताईंच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं
हकालपट्टी सर राजकारणाच्या पलीकडे गेले, हे सगळे शब्दाचा गुळगुळीत झाले.
नाही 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 ऐका ना वाणी साहेब, त्या मतदाराला वाईट असं वाटत होतं का ताई आता आम्हाला सांगते आढळरावांचं काम करा, आम्ही कसं काम करायचं?
मतदारांना विचारून नेते कुठे निर्णय घेतात?
हो नाही घेत, म्हणून माझ्या मला ते सांगायचं का तो प्रभाव नाही पडला, त्यांच्या जाण्यामुळं मतदारावर प्रभाव पडला नाही. शरदादा सुद्धा असतील, दादांचं काम त्यांच्या दोन महिन्यापूर्वी तुम्ही बातम्या केल्या होत्या की जुन्नरमध्ये निधीवरून आढळराव पाटलांनी सोनवणे साहेबांबद्दल काय बोललं होतं, दादाबद्दल काय बोललं होतं, किती वाईट ते भाषा वापरत होते.
हे एक कसं माहिती का,
मग कोल्हे साहेब शिवसेनेमध्ये असताना त्यांनी आढळरावांचा प्रचार पण केला ना, राजकारणामध्ये चालतं नाही.
नाही ते नाही म्हणत मी, त्यांचा दोन महिन्यापूर्वीची भूमिका आणि दोन महिन्यानंतर पक्षात एकत्र राहायची वेळ आली आता इच्छा नसताना, युती झाली म्हणून, वरिष्ठांनी निर्णय घेतला म्हणून, ते त्यांच्या बैठकीत घेऊन त्यांना एकत्र केलं म्हणून, या सगळ्या पार्श्वभूमीवरती या लोकांचा मतावरती कुठेही परिणाम झाला नाही मला सांगायचे, म्हणून लोकांनी उत्स्फूर्तपणे मतदान केले. आता यांनी पैसा किंवा पदावर आपण आहोत, ताकद वापरली, आधीच पैसे खर्च केले, पैसे वाटले, व्हिडिओ खासदार साहेबांनी शेअर केले त्याच्या याच्यावरती, आढळराव पाटलांनी काही ठाकरे वस्ती असेल किंवा काही समाज काही भागामध्ये आदेश भागामध्ये असेल पैसे वाटप केलं असं बोललं गेलं, अशी चर्चा पण झाली. मग मला एक सांगा, तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती मतदान त्यांच्यामुळे होणार आहे आढळरावांना, हा मुद्दा घेऊ नका तुम्ही चर्चेमध्ये, त्यांच्यामुळे इकडे घटेल मतदान, कारण हे सगळं अभद्र लोक युती झाली असं त्या लोकांचं म्हणणं आहे सगळ्यांचं, जनतेचं. त्यामुळे युतीला काही अर्थ नाही. पण महाविकास आघाडी जी आली ना ती एका राष्ट्रीय एकात्मतेच्या राष्ट्रीय कार्याच्या भावनेतून आली, कारण देशाला वाचवायचं, हुकुमशाही काढायची, देश आपला लोकशाही मार्गाने न्यायचा, असं सगळं होऊन त्यांनी एकत्र आलेले लोक आहेत. त्यामुळे या युतीला किंवा उद्धव ठाकरेंच्या कुटुंबाच्या विषयी सहानुभूती ज्या लोकांना होती ते शिवसैनिक
साहेब शिवसेना शिवसेना आयुष्यभर काँग्रेसच्या विरोधामध्ये लढली, मग आता ते म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून,
ती पॉलिसी स्वीकारली नव्हतं साहेबांची लोकांनी. अहो वाणी साहेब, ती भूमिका उद्धव साहेब ठाकरेंनी ज्या दिवशी घेतली त्या दिवशी हे बंड यांना करता आलं नाही.
काय यांचा मुद्दा पडतोय तुम्हाला?
नाही, हे कसं होतं, सोयीचं राजकारण चाललंय सध्या. त्यांनी केलं म्हणजे ते पाप आणि आपण केलं ते पुण्य, अशी परिस्थिती आहे. तशी परिस्थिती नाही आहे. ज्याला त्या पद्धतीने जी भूमिका घ्यायची होती ती त्यांनी घेतली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे अतुल शेठच्या बरोबर अनेक कार्यकर्ते आहेतच, परंतु काहींना वाटलं बाबा पवार साहेबांच्या नेतृत्वाला आपण मान दिला पाहिजे, पवार साहेबांना आपण एक सन्मान केला पाहिजे, म्हणून त्यांच्याबरोबर आपण गेलं पाहिजे, त्यांनी दिलेला उमेदवार म्हणून काही लोक गेले असतील ना, नाही असं नाही. परंतु अतुल शेठची भूमिका ही चुकीची नाही. खरं पाहिलं तर अतुल शेठला एका बाजूला पवार साहेब आणि एका बाजूला अजितदादा.
ज्या पवार साहेबांनी त्यांच्या वडिलांना चार वेळेला आमदार केलं, अतुल शेठला पुन्हा दोन वेळा उमेदवारी दिली, मग कुठेतरी याची जाणीव ठेवून पवार साहेबांच्या सोबत राहायला हवं होतं असं अनेक कार्यकर्त्यांना वाटत पण होतं.
अतुल हा विषय चालेल ना आपला.
ठीक आहे, नेता ज्यावेळेस एखाद्याला उमेदवारी देतो, निवडून आणतो, ने त्या नेतृत्वाकडे काही गुण असतील म्हणूनच त्यांना ती उमेदवारी देतो ना. असं कोणाला वरी नाही दिली, काहीतरी त्यांच्यात गुण असतील ना. असं काही नसतं, ज्याच्यात नेतृत्व गुण असतात तो खरोखरच पुढे येत असतो. ठीक आहे, त्याला फक्त एक निमित्त मात्र कोणीतरी असतं आणि ते त्या पद्धतीने त्यांना ते निमित्त.
आपण चर्चा थोडीशी पुढे नेऊ.
हो,
आता जुन्नरमध्ये तुम्ही मान्य केलं की कोल्हे साहेब स्थानिक उमेदवार असल्यामुळे त्यांना मतदान होईल, जास्त मतदान होईल. आंबेगाव तालुक्यामध्ये आंबेगावचे आमदार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील त्यांचं प्राबल्य आहे, आढळराव त्याच तालुक्यामधले आहे. असं असतानाही त्या तालुक्यामध्ये कोल्ह्यांचं प्राबल्य चांगलं पाहायला मिळालं.
आंबेगाव सुद्धा लीड मिळेल खासदार कोल्हेंना.
एक एक तुमच्याकडे येतो.
नाही, मला नाही वाटत तिकडे फार लीड मिळेल, जरी लीड मिळालं तरी.
काय सर तुम्हाला काय वाटतं,
आंबेगाव सुद्धा लीड मिळण्याचे कारण असं आहे, त्याचं कारण असं आहे, दिलीप वळसे पाटलांच्या भूमिकेमुळे असलेली नाराजी.
काय त्याचं कारण?
आता त्यांचा व्यक्तिगत नामदार साहेबांचे मित्र संबंध असल्यामुळे लोक उघडपणे बोलू शकत नाहीत, पण तो तालुक्याला दुराला दाखवून दिलेलं आहे. वळसे पाटलाच्या वेळेला वळसे पाटलांना ताकदीने मतदान करायचं आणि आढळराव वेळेला आढळरावांच्यासाठी ताकदीने मतदान करायचं. त्यामुळे त्याला त्या हा ऐका ना, पण आता असं झालं का दोघांनी मत तो भरोसा जो होता ना, विश्वास, तो मतदारांना तोडून तोडला.
दोन ताकद, दोघांची ताकद एकत्र आली. काय पटतंय तुम्हाला यांचा मुद्दा?
नाही,
ऐका, तालुक्यातल्या लोकांना अपेक्षा एक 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 मला
सर खोटं बोलताय?
आता त्या त्या दोन माणसांमध्ये काय त्यांचं
एक एकच मुद्दा पूर्ण करू द्या. वळसे पाटील साहेबांनी शरद पवारांबरोबर न जाऊन, म्हणजे अजित पवार पक्ष सोडून गेले दुःख होण्यापेक्षा आधी दुःख वळसे पाटील सोडून गेले लोकांना.
हे जे हे जे त्याच्यातून जे निष्कर्ष काढतायत तो निष्कर्ष असायचं काही कारण नाही. तुमच्या माहिती सांगतो, यांनी एक मुद्दा बरोबर मांडला. इथून मागच्या इलेक्शनला काय व्हायचं, आमदार केला वळसे पाटील साहेब आणि खासदार केला तिथली स्थानिक लोक काय करायची, आढळराव दादांना,
काय पटतंय तुम्हाला यांचा मुद्दा?
म्हणजे मतदार हा स्वायत्त आहे ना, हुशार आहे तो.
आढळराव दादांना. हो, मतदार हुशार आहे ना. हो,
दोघांना यावेळेला का दोघांनी ह्या म्हणजे वळसे पाटील साहेबांनी आणि आढळराव पाटलांनी भूमिका ज्या चुकीच्या घेतल्यात, यांनी पवार साहेबांना सोडलं आणि त्यांनी घड्याळ हातामध्ये घेतलं, चुक म्हणजे शिवसेना सोडून, हे कोणालाच पटलं नाही. म्हणून तालुक्यामध्ये मताधिक्य आंबेगावमध्ये सुद्धा जर कोणाला मिळालं तर तुम्हाला विश्वास वाटून देऊ नका.
तुम्हाला एक सांगतो वाणी साहेब, हे जे मुद्दा सांगतायत, मुद्दा सांगतो तुम्हाला ऐका, माझा ऐका, हे जे मुद्दा सांगताय तुम्हाला, तुम्ही जर बारकाईने जर पाहिलं, तुम्ही आता बऱ्याच आदिवासी पट्ट्यात जाता किंवा बाकीच्या गोरगरीब लोकांकडे पण जाताय, हा मला सांगा, तुम्ही जर बारकाईने विचार केला तर हे पक्ष फुटले वगैरे हे किती लोकांना माहिती हो?
मुद्दा आपण एक मान्य केला पाहिजे. बाजूच्या तालुक्यांमध्ये पण गेलो.
जे सोशल मीडियावर आहेत किंवा ह्या गोष्टी आहेत यांनाच माहिती.
हा अहो अहो
आता मी आमच्या आमच्या गावात काही भूतत्व पाहिलं, त्यांना त्यांना घड्याळ बऱ्याच लोकांना माहिती, घड्याळ पवार साहेबांचीच म्हणतात, अजूनही म्हणतात ती लोक.
पक्ष फुटीचा विषय पक्ष फुटीचा विषय असं नाही.
चला आपण चर्चा थोडीशी पुढे नेऊ. खेडमध्ये अजित पवारांचे आमदार दिलीप मोहिते आहेत, तिथे चित्र काय असेल? तिथे सुद्धा कोल्ह्यांची तुतारी जास्त वाचली असं आम्ही ऐकलं, पाहिलं, लोकांचा कल पण समजून घेतला.
साहेब, तिथं परिस्थिती अशी होती आणि सरपंचांना मी भेटलो, म्हणजे माझी चर्चा झाली, त्यांनी सांगितलं की आमदारांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला हवं ते काम तुम्ही करा.
थांबा एक मिनिट, सर तुम्हाला चर्चेत बोलू देत नाही,
नाही, आता कसं होतं सर, मी कसं आहे, मी गावात काम करणारा माणूस आहे.
त्यांच्याकडे आढावा नाही ना साहेब, माझ्याकडे आढावा आहे त्या मतदारसंघात, तुम्हाला माहिती आहे
त्यांचं म्हणणं आढावा नाही तुमच्याकडे,
सर कसं आहे, सर
ना, माझ्याकडे आढावा आहे
मग तुमचं
जरा वरचे लेवल.
ना तिथं.
अज्ञान आहे याचा अर्थ सरळ सरळ होतोय.
नाही नाही, आज्ञा नाही. मग ही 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 जी आपण जी आता बाईट देतोय ही काही कुठेही जाणार नाही.
पोकळ आत्मविश्वास काय कामाचा आहे, फॅक्ट is fact.
ही चार तारखेला सुद्धा आपण परत नव्याने बघू. मी जे मान्य करतोय जुन्नर मधून, जरी मी राष्ट्रवादीचं काम केलेलं असलं, हो,
हे पहा, चार तारखेला काय होईल ते होईल. आज तुम्हाला विजय कुऱ्हाडे यांनी रोखलंय म्हणजे काही अंशी तुम्हाला पराभव मान्य?
नाही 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 परवा नाही ना, मी पुढे जाऊनच देत नाही ना. तुम्ही मी जुन्नरला जे जी वस्तुस्थिती मान्य केली मी सांगितली, आंबेगावचं सुद्धा मी तुम्हाला तेच
आंबेगावचं सांगितलं तुम्ही,
साहेब,
चला आंबेगाव
सांगतोय.
हडपसरमध्ये घडलेला मतदान टक्का
सर एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला सांगा, तुम्ही जुन्नरचं लीड आंबेगावमध्ये मायनस करणार, पुढे खेडमध्ये आपण गेलो, खेडमध्ये सुद्धा तुतारी चांगली चालली,
शंभर टक्के चालली.
जरी तुतारी चालली तरी खेडचा जो भाग आहे, खेडचा निम्म्याला जवळजवळ जास्त भाग हा शहरी भाग आहे, चाकणच्या तिकडचा जो भाग आहे, आणि इकडचा जो खालचा जो भाग आहे तो थोडा ग्रामीण भाग आहे. आणि राहिला विषय तिथला, तर तिथं जे मतदान आहे मागच्या वेळी सुद्धा कोरीपाटी असताना सुद्धा तिथं मागच्या वेळेस किती मतदान होतं, किती लीड होतं आढळरावांना किंवा कोल्हेंना? कोल्हेंना अवघं सात ते आठ हजाराचं लीड होतं मागच्या
अहो त्यावेळी
या
वेळेस आठ.
आढळराव त्यावेळी आढळराव पक्षाबरोबर निष्ठ
निवडणुकीमध्ये आढळरावांनी पैसे वाटले, या
ह्या वेळी
होते.
निवडणुकीमध्ये आढळरावांनी पैसे वाटले असा यांचा आरोप आहे.
हो वाटलेच,
नाही, आरोप करण्याला काय अर्थ आहे? आता ते म्हणतात ते व्हिडिओमध्ये
अहो तसे व्हिडिओ शेअर केले.
व्हिडिओ शेअर केले त्यांनी, म्हणलं ना एक नंबर घड्याळ दाबा.
असं लिहिलंय का, व्हिडिओमध्ये असं दाखवलंय का हे घड्याळासाठीच पैसे वापरले, असं आहे का?
हो असं म्हटलंय, आवाज आहे त्याच्यामध्ये, लोक बोलले, तुम्ही ऐकलं नाही, असं नाही तुम्ही ऐकलं नाही ते.
असं आहे का? आणि निवडणुकीचा तुम्हाला एक सांगतो,
हे बघा, पराभव दिसू लागल्यामुळं तुम्ही आटोकाट प्रयत्न केले.
असं काही नाही,
तुम्ही स्वतः गावामध्ये सरपंच आमच्या आणि तुम्ही आमच्या सगळ्या वाड्यावासियांना जाऊन पैसे वाटून रात्रीचे आले, याची माहिती माझ्याकडे आहे.
नाही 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 नाही
हे पहा, एक
वाणी साहेब पण
असं काही नाही,
लक्षात घ्या,
ऐका, यांनी काय होईल
असं काय
मतदारांना मतदारांना आपलंसं करण्यासाठी प्रत्येक नेता प्रयत्न करत असतो.
वाणी साहेब,
शरद पवार साहेबांची ज्यावेळेस ओतूरला सभा झाली त्यावेळेस तुम्ही सुद्धा कार्यकर्ते गोळा करून आणले होतेच.
तर आम्ही मेरिट मतं मागितलं
अजित पवारांची सभा झाली तर तुम्ही सुद्धा कार्यकर्त्यांना
शंभर टक्के शंभर टक्के मान्य
साहेब.
जेवणावळी घातल्या आणलेच.
करतो ना.
आता आपण पुढे जाऊ, आता चर्चा आपण पुढे नेऊ.
हे बघा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.